किती छान असं उत्तर बिंबिसार राजाला दिले. आणि खरंच बिंबिसार राजा हे मित्राप्रमाणेच त्यांनी बोललेलं आहे, पण त्यांना उत्तर देत असताना काय म्हणत आहे सिद्धार्थ गौतम, तुम्ही जे मला उपदेश केलेले आहेत ना, तुम्ही मला जे सांगितलं ते तुमचे चरित्र म्हणजे चरित्र तुमचं तसं आहे आणि तुमच्या चरित्राला शोभण्यासारखंच तुम्ही बोलला आहात.
या मध्ये सगळे मध्ये आले.
बघा, म्हणजे बिंबिसार राजाला उत्तर सिद्धार्थ देत आहेत, परंतु ते बी किती काय म्हणू त्याला आपण, किती उदारतेनं आणि किती प्रामाणिकपणानं त्यांनी उत्तर दिलं. बिंबिसार राजाला अतिशय प्रामाणिकपणे सिद्धार्थानं उत्तर दिलेलं आहे. कारण बिंबिसार राजा म्हणाले होते की मी तुमचा कुळाचा मित्र आहे, घरी जा आणि राजा हो आणि आपलं मस्त जीवन उपभोग. कारण मी का सांगतो तुला, कारण मी तुझ्या कुळाचा मित्र आहे. म्हणून सिद्धार्थ सुद्धा म्हणतात, राजा तुम्ही जे मला जे बोललात ना ते तुमच्या अगदी शोभेशी तुम्ही बोललेले आहे. तुम्ही राजा आहात ते शोभेशी तुम्ही बोललेले आहे. तुमच्या चरित्राला शोभेशी मला तुम्ही उपदेश केला आणि तुमच्या जीवन मार्गाला शोभेल असं तुम्ही मला समजावून सांगितलेलं आहे. आणि तुमचे कुळ ज्या पद्धतीने मोठे आहे बिंबिसार राजा, तुमचे कुळ ज्या पद्धतीने मोठं आहे त्या कुळाला शोभेल असंच तुम्ही मला उपदेश केलेला आहे. परंतु तुम्ही म्हणलं तसं मी वागू शकत नाही, कारण माझा जो निश्चय आहे ना ते माझ्या चरित्राला शोभेल असा आहे, माझ्या जीवन मार्गाला शोभेल असा आहे आणि माझ्या कुळाला शोभेल असाच माझा निश्चय आहे. म्हणून मी तुम्ही म्हणता तसं वागू शकत नाही, मी घरी जाऊ शकत नाही. जगातील कलहामुळे मी घायाळ झालो आहे. जगामध्ये ज्या पद्धतीने कलह आहे त्या कलहामध्ये मी घायाळ झालो आहे आणि शांतता मिळवण्याच्या इच्छेने मी बाहेर पडलो आहे. या दुःखाचा अंत करण्याऐवजी या पृथ्वीचेच राज्य काय, पण स्वर्ग लोकाच्याही राज्याची अपेक्षा मी करणार नाही. बिंबिसार राजा, तुम्ही म्हणत आहे की राज्य करा, घरी जा, पण नाही मित्रा, तुम्ही मला मित्राप्रमाणेच बोललं, पण मी घरी जाऊन राज्य करू शकत नाही. अहो कारण कसं आहे, मी या जीवनामध्ये जे कलह आहे ना, भांडण, या कलहाने, या जगातल्या दुःखाने मी घायाळ झालो आहे. मी घायाळ आहे. भावा भावाशी भांडणं, पित्याचे आणि मुलाचे भांडणं, काका पुतण्याचे भांडणं, चुलत भावाभावाचे भांडणं, सासू सुनेचं भांडणं, राज्या राज्यात भांडणं, आणि असा एवढे कलह आहे या जगामध्ये, खूपच कलह आहे. आणि दुःख तर एवढं आहे, श्रीमंतालाही दुःख, गरीबालाही दुःख, बदमाशालाही दुःख आणि चांगल्या माणसं विचार करणाऱ्याला सुद्धा दुःख. या अशा दुःखामध्ये, या भांडण तंट्यामध्ये, या कलहामध्ये मी एवढा घायाळ झालो आहे आणि त्याच्यामुळे मी घरी जाऊन कसं राज्य करू? मी घरी जाऊन राज्य करू शकत नाही. मी या कलामुळे परेशान आहे. मला शांततेच्या मार्गामध्ये मला आणि शांततेचा मार्ग मिळावा म्हणूनच मी बाहेर निघालो आहे. मी बाहेर कशासाठी पडलो? शांततेचा मार्ग मिळावा म्हणून मी बाहेर पडलो. आणि तुम्ही म्हणता घरी जा. अहो घरी जाण्याचं सोडा आणि या राज्याचं सोडा, पृथ्वीचंच राज्य काय, पृथ्वीचंच राज्य काय, संपूर्ण स्वर्ग लोकाचे राज्य जरी मला तुम्ही परत केलात ना, दिलात ना, तरी मी ते स्वर्ग लोकाचे राज्य सुद्धा घेणार नाही. कारण मला हे शांत प्रस्थापित करायचे आहे, शांती प्रस्थापित करायची आहे, या जगातील दुःखाचा अंत करायचा आहे. आणि हे करण्याच्या बदली तुम्ही मला स्वर्गाचे जरी राज्य दिले ना, ते मी स्वीकारू शकत नाही. या सगळा विचार करून मी बाहेर पडलो आहे. असं बिंबिसाराला सिद्धार्थ गौतमानं उत्तर दिलं, ठामपणे उत्तर दिलं. आणि महाराज, तीन पुरुषार्थाचा पाठपुरावा करणे हा मानवाचा सर्वोच्च उद्देश आहे. हे जे आपण मला सांगितले आणि जे इष्ट आहे असे मला वाटते ते दुःख होय असे आपण म्हणता. त्याविषयी बोलावायचे म्हणजे आपले हे तीन पुरुषार्थ शाश्वत नाही आणि संतोषदायकही नाही. आता मागच्या भागात गेले तुमचे की तीन पुरुषार्थ कोणते आहेत माणसाचे, ते तीन पुरुषार्थ पद्धतीनेच तुम्ही राहा असं तुम्ही मला जे सांगितलं, पण त्या पुरुषार्थ प्रमाणे सुद्धा मला इथं राहता येणार नाही. आपले तीन पुरुषार्थ ते शाश्वत नाही, नेहमीसाठी टिकणारे नाही, आणि त्याच्यामुळे मी ते अडकू इच्छित नाही त्याच्यात. काल तुम्ही याच्याबद्दल ऐकलंच असेल,
धर्म, अर्थ, काम.
धर्म, अर्थ आणि काम हे जे तीन पुरुषार्थ सांगितलेले आहे, काल तुम्ही ऐकले चांगल्या पद्धतीने. धर्म, अर्थ आणि काम हे जे तीन पुरुषार्थ सांगता, मला वाटत नाही हे शाश्वत आहे, नेहमीसाठी टिकणारे आहे, म्हणून मी त्याच्यात अडकू इच्छित नाही. आणि आपण म्हणता वृद्धापकाळ येईपर्यंत थांब, कारण यौवन हे नेहमी बदलणारे असते. याविषयी बोलण्याचे म्हणजे हा निर्णयाचा अभावच अनिश्चित आहे, कारण वृद्धावस्थेतही अस्थिरता असू शकते. परंतु ज्या अर्थी दैव आपल्या कलेत इतके कुशल आहे की ते जगाला कोणत्याही काळी आपल्या आपल्या कह्यात घेऊ शकते, त्या अर्थी ज्याला शांततेची इच्छा आहे आणि मृत्यू केव्हा येईल हे ज्याला माहीत नाही, असा कोणता शहाणा माणूस वृद्धापकाळापर्यंत वाट पाहत बसेल? तुम्ही काल ऐकलंच असेल, बिंबिसार राजा म्हणत होते, अरे हे काय करतो तू सिद्धार्थ, तू माझा मित्र आहे, तुझं कुळच माझा मित्र आहे, आणि तू हे काय करत आहे? एवढा तू यौवनात आहे, एवढा तू जवानीमध्ये आहे. 29व्या वर्षी घर सोडलं होतं सिद्धार्थ गौतमाने. 29व्या वर्षी म्हणजे अगदी यौवनाच्या भरात त्याला म्हणू आपण, अगदी काय म्हणू आपण, जवानीच्या भरामध्ये सिद्धार्थानं घर सोडलं होतं. आणि मग बिंबिसार राजा समजावून सांगत म्हणत आहे, काय सिद्धार्थ, कमीत कमी म्हातारपण तर येऊ द्यावं असतं, म्हातारपण तर येऊ द्यावं असतं. एवढ्या जवानीमध्ये कोणी धर्म कार्य करते का, किंवा बाहेर असं परिव्राजक होते का? कमीत कमी म्हातारपण तर येऊ द्यावं असतं, जवानीमध्येच निघले आपण, तसं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही. म्हणून सिद्धार्थ त्यांना उत्तर देतात, अहो जर तुम्हाला वाटत असेल की जवानी हे चंचल असते, परंतु म्हातारपणीही चंचल असू शकते, असं सिद्धार्थाचं मत आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, अगदी महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली सिद्धार्थाने बिंबिसार राजाने. अहो तुम्हाला एवढं तर माहित असेल ना की मृत्यू हे माणसाला कधीही आपल्या कलेत घेऊ शकते, मृत्यू हे माणसाला कधीही येऊ शकते, त्याचा काही ठाव ठिकाणा नाही. तुम्ही म्हातारे असा, जवान असा, मुलं असा, कोणी असा, मृत्यू कधी तुम्हाला ओढून घेईल हे कोणालाही सांगता येत नाही. आणि हे माहीत असताना मी म्हातारपणाची वाट बघू? या दुःखाला मुक्त करण्यासाठी, या जगाला ज्ञान देण्यासाठी म्हातारपणाची वाट बघू, म्हातारपणापर्यंत मी वाट बघू का? मुळीच नाही. कोणताही शहाणा माणूस जेव्हा या सगळ्या गोष्टी माहीत असताना, मृत्यू कधी येऊ शकते हे माहीत असताना म्हातारपणाची वाट कोण बघेल? मुळीच नाही. जवानी म्हातारपण काही नाही, मी एका चांगल्या कामासाठी निघलोय, या जगाला दुःखातून मुक्त करण्यासाठी मी निघलोय, मी म्हातारपणाची वाट बघू शकत नाही.
वृद्धत्वाशी शस्त्राने आणि जिकडे तिकडे पसरलेल्या रोगरूपी बाणाने दैवाच्या अरण्यात हरणाप्रमाणे स्राव घेणाऱ्या प्राणीमात्रावर प्रहार करीत मृत्यू ज्यावेळी एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे तत्परतेने उभा असतो त्यावेळी दीर्घायुष्याची इच्छा कुणाच्या मनात निर्माण होऊ शकेल? मी तर नाही, मी शहाणा माणूस आहे, मी म्हातारपणाची वाट बघू शकत नाही. या सत्कर्मासाठी, या चांगल्या कामासाठी मी म्हातारपणाची वाट बघत नाही. का नाही बघू शकत? हे उदाहरण देऊन सांगितलं त्यांनी. एखादा क्रूर प्राणी हरण जिथं आहे ना, त्या हरणाला कधी दबोचून खाईल याची कुणालाही कल्पना नाही. कधी त्या हरणाला कोण शिकारी असा एखादा प्राणी, एखादा हिंस्र प्राणी त्या शिकाऱ्याला, त्या हरणाला कधी पकडेल आणि त्याला खाऊन टाकेल. असंच मृत्यू आहे. मृत्यू असाच आहे माणसा आपल्याला कधी पकडून खाईल याचा अंदाजा नाही मृत्यूचा. आणि म्हणून कोणता शहाणा माणूस मृत्यूपर्यंत वाट बघेल चांगल्या कामासाठी? ज्यांचे अंतःकरण दयेने पूर्णपणे भरलेले आहे, अशा धार्मिक माणसाच्या मार्गाची निवड करणे हेच तरुण, वृद्ध किंवा लहान मूल यांचं योग्य ठरेल. आणि दयेने पूर्णपणे ज्यांच्या अंतःकरण, माझ्या अंतःकरण दयेने परिपूर्ण आहे आणि माझ्या अंतःकरणाने आता माझ्या मनात जे दया आहे, शांती आहे, करुणा आहे, हा माणूस कधीही कोणत्याही वयाची वाट बघणार नाही. आणि आपण म्हणता की तुझ्या वंशाला शोभणारे आणि उत्कृष्ट फळ देणारे असे यज्ञ तू धर्मासाठी नेहमी करीत राहा, अशा यज्ञाला माझा नमस्कार. मी यज्ञ तर करणारच नाही. तुम्ही म्हणता महाराज की माझ्या कुळाला शोभेल असे यज्ञ करा, परंतु अशा यज्ञाला माझा नमस्कार, मी यज्ञ नाही करू शकत. भावी फळाच्या आशेने असह्य पशुला ठार करण्याने यज्ञाचे फळ जरी शाश्वत मिळणारेही असले तरी देखील दयाशील आणि सहृदय माणसाच्या दृष्टीने ते अयोग्यच कृती ठरेल. बघा, तुम्ही म्हणता यज्ञ करा आणि निष्पाप अशा प्राण्याला बळी द्या त्याच्यामध्ये, पण ते माझ्याच्यानं होऊ शकत नाही, ते माझ्याच्यानं होऊ शकत नाही महाराज, ते माझ्याच्यानं होऊ शकत नाही, असे सिद्धार्थ बिंबिसार राजाला म्हणत आहेत. आत्मसंयमन, नैतिक आचरण आणि वासनेचा संपूर्ण अभाव हा खरा धर्म जरी दुसऱ्या एखाद्या अगदी निराळ्या नीतिनियमात बसत नसला तरी देखील केवळ हत्या करून सर्वोत्कृष्ट फळ मिळले असेल म्हटले जाते, त्या यज्ञाच्या नियमानुसार वागणे योग्य होणार नाही. अहो, यज्ञाने तर काही भेटणारच नाही, यज्ञ केल्यानं काही मिळणार नाही, यज्ञ केल्यानं. पण माझं मत असं आहे, जरी काही मिळत असेल यज्ञ केल्यानं तरी पशुचा बळी देऊन मी यज्ञ कधीही करू शकत नाही. आणि तसं मला फळ नकोही. काय फळ मिळत असेल ना तसं फळ मला नको आहे. यज्ञ करून मला तसं फळ नको आहे जे निष्पाप अशा प्राण्यांचा जीव घेतो त्या यज्ञामध्ये. दुसऱ्याला दुःख देऊन मिळविलेले हे समाधान माणसाला या जगात असताना लाभते, ते देखील शहाण्या दयाशील अंतःकरणाला तिरस्करणीय वाटते. तर मग सदृश्य असलेल्या दुसऱ्या जगातल्या माणसाला सुख मिळते हे म्हणणे त्याला तिरस्करणीय वाटे. कमाल आहे. अहो, एखाद्या प्राण्याला दुसऱ्याला दुःख देऊन जर स्वतःला सुख मिळत असेल तर तसं सुख मला नकोच आहे. खरं तर सुख तशाने मिळतच नाही, पण मिळलं तरी नको आहे. आणि म्हणून तुम्ही महाराज, बिंबिसार राजाला म्हणत आहे, म्हणून तुम्ही महाराज त्या यज्ञाबद्दल काय सांगता? तुम्ही म्हणता परिव्राजक होऊ नको, घरी जाय, राजा व्हय, यज्ञ कर, संसारात राहाय. मी त्यासाठी घर सोडलो का? मी त्यासाठी मुळीच घर सोडलेलं नाही. आणि म्हणून मी घरी जाऊन ते राजपद स्वीकारू शकत नाही आणि मी राज्याचे कोणतेही त्या ठिकाणी पद स्वीकारू शकत नाही, यज्ञयाग करू शकत नाही आणि मला संसारामध्ये माझं मन रमत नाही. कारण या संसाराच्या कलहामध्ये मी एवढा घायाळ झालो आहे, एवढा परेशान झालो आहे आणि ते त्यापासून मुक्त होण्यासाठी मी बाहेर निघलो आहे. मी आता घरी जाऊ शकत नाही, मी आता घरी जाऊ शकत नाही. भावी फळासाठी कृती करण्याचा मोह मला पडला नाही. महाराज, पुढच्या जन्माच्या कल्पनेत माझे मन रमत नाही. आपल्या कृती अनिश्चित असतात आणि ढगातून कोसळणाऱ्या पावसाने मारा होत असलेल्या रोपट्याप्रमाणे त्या आपल्या मार्गावर हेलकावे खात असतात. बघा, तुम्ही म्हणता की यज्ञ याग कर, पुढच्या जन्मात फळ मिळेल, पुढच्या जन्मातही चांगलं होईल, या जन्मात चांगलं होईल. महाराज, मी पुढच्या जन्माची आशा कधीही केली नाही आणि पुढच्या जन्मात फळ मिळावं यासाठी मी कोणती कृत्यही करत नाही आहे. पुढच्या जन्माचं काय होऊन बसला, याच जन्मामध्ये मला सगळ्याला दुःखमुक्त करण्याची इच्छा आहे आणि त्याच्यामुळे मी पुढच्या जन्माचं काही घेणं देणं नाही मला. आणि अशा कोणताही शहाणा माणूस जगातला या पद्धतीनं विचार करू शकत नाही. भावी फळासाठी कृती करण्याचा मोह मला मुळीच नाही महाराज, आणि म्हणून माझे मन या कल्पनेत रमत नाही. भावी जीवनाच्या कल्पनेमध्ये, या कल्पनावृत्तीमध्ये माझे मन रमत नाही.
ज्याप्रमाणे रोपट्यावर रोपटे जसे हेक्कावे खाते ना वाऱ्याच्या झोतामध्ये, तसंच एखाद्याचं मन असं झोलत असते आणि डगमगत असते. परंतु मी मात्र माझ्या मनाचा डगमगात होऊ शकत नाही, मी मात्र डगमगणार नाही. या चांगल्या गोष्टीसाठी, या चांगल्या मार्गाला मी लागलो आहे, आता मात्र मी डगमगणार नाही. स्वतः राजाने आपले हात जोडून उत्तर दिले, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी हरकत नाही. बघा, आता बिंबिसार राजाने सिद्धार्थ गौतमाला खूपच समजावून सांगलं. जेव्हा तो परिवाराचे घर सोडून आला, खूपच सांगितलं, अरे तू तरुण आहेस, म्हातारपण येऊ दे मग घर सोड, आणि तू तुझं घर आणि तुझं कुळ हे माझं मैत्री आहे, मी तुझा मित्र आहे. या मित्राच्या भावनेनं सांगतो की तू तसं करू नको, घर सोडू नको, घरी जाय, राजा होय आणि पुन्हा मजा कर. परंतु सिद्धार्थ गौतमाचं उत्तर ऐकून थक्क झाले बिंबिसार राजा, थक्क झाले. त्यांचं ते कडे चोट असं उत्तर ऐकून बिंबिसार राजा थक्क झाले. मी एवढं समजावलं पण नाही जमत. यांचा जे दृढ निश्चय आहे ना सिद्धार्थ गौतमाचा, या दृढ निश्चयापासून की नाही ते अलिप्त होऊ शकत नाही, हे त्यांना कळलं. मी खूप प्रयत्न केलो, परंतु सिद्धार्थ गौतम आपल्या वाटेपासून, आपल्या निश्चयापासून ते बिलकुल हलत नाही, बिलकुल डगमगत नाही, हे त्यांना कळलं. आणि नंतर मग बिंबिसार राजा काय म्हणाले, ठीक आहे, मी लय समजावलो, पण आता तुझी जी इच्छा आहे त्या पद्धतीनं तू कर, तुझी इच्छा तू पूर्ण करण्यास माझी काही हरकत नाही, मी तर खूप समजावलो. तुला जे जे काही करायचे आहे ते सिद्धीस गेल्यावर मला भेटण्याची कृपा कर. पुन्हा भेटण्याची निश्चय आश्वासन गौतमाकडून घेतल्यावर राजा आपल्या सेवकासह राजवाड्याकडे निघाला. सेवकासह आला होता राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतमाला समजावून सांगण्यासाठी, परंतु हात जोडले, बापू तू सिद्धार्थ गौतमा, तुझे हात जोडले, मी एवढं समजावून सांगूनही तू ऐकलं नाही आणि तुझ्या निश्चयापासून तू परावृत्त होत नाही. आता मी तुझा हात जोडतो आणि तुला जे वाटेल ते कर, परंतु एक गोष्ट मला आश्वासन दे, तुला जेव्हा चांगलं फळ भेटेल, ज्ञान प्राप्ती होईल, तुझी इच्छा जेव्हा तुझ्या सिद्धीत जाईल, तेव्हा मात्र मला भेटण्याची कृपा कर, माझी आठवण कर, असं मी तुला विनंती करतो. बघा म्हणजे किती महत्वाचं होतं. बिंबिसार राजा सुद्धा म्हणते की जेव्हा तुला फळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शांतीचा मार्ग मिळेल, जेव्हा तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल, तेव्हा कृपा करून मला भेट, कृपा करून मला भेट, तुझी इच्छा होते पूर्ण.